सुदर्शन घुले याचा जबाब अपूर्ण आहे. अंजली दमानिया यांनी हा दावा केलाय. खुनानंतर पळून कसे गेले, कुणी मदत केली याचा उल्लेख नाही असं दमानिया यांनी म्हटलंय. कृष्णा आंधळे कधीपर्यंत आरोपींसोबत होता याचाही जबाबात उल्लेख नाही असं सुद्धा दमानिया यांनी म्हटलंय. संदर्भात चर्चा करण्यासाठी स्वतः सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्यासोबत जोडल्या. ताई, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर सुदर्शन घुले याचा जबाब समोर आला, त्यानंतर चर्चांना उधाण आलं, मात्र आपण असा दावा करताय की यामध्ये हा खरं तर जबाब अपुरा आहे, कुणी मदत केली, कसे पळून गेले याचा उल्लेख नाही. काय सांगाल यावरती आपण?
कसं आहे की आत्ताच्या घटकेला तिघा जणांचे जबाब हे काही माध्यमांपुढे आले आणि त्याच्यात आधी आपण महेश केदार म्हणा, जयराम चाटे म्हणा, त्यांचे जबाब तर ठीक आहे, कारण जेव्हा ती हत्या झाली त्यानंतर ते वाशी नावाच्या गावात तिथे शेतात जाऊन झोपले आणि तिकडनं त्यांना अटक केली, असं सरळ सरळ आहे. पण सुदर्शन घुले हा तिथनं नंतर फरार होता, बरेच काळ तो बाहेर गायब होता, तो भिवंडीत देखील होता, तिथून पुण्याला आला. तर या सगळ्या गोष्टी, तो कुठे राहिला, काय केलं, कोणी मदत केली, या सगळ्या गोष्टी त्या जबाबात नाहीच आहेत. म्हणजे तो जबाब इतका अपूर्ण आहे, त्याच्यात कराडशी त्याचं पुढे संभाषण झालं की नाही, काय सांगण्यात आलं, कोणी त्यांना फरार करण्यात मदत केली, या सगळ्या गोष्टी आता आलेल्या दिसतच नाहीयेत. त्यामुळेच मला असं वाटतंय की ही जी चौकशी केली आहे ती अर्धवट केली आहे का? एवढंच नाही तर जे आपल्याला उज्ज्वल निकम त्यांनी कोर्टापुढे जे मांडलं की 8 ऑक्टोबरला ही घटना सुरू झाली आणि 8 ऑक्टोबर ते 9 डिसेंबर आणि खंडणीतूनच ही हत्या झाली, हे त्यांचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे. म्हणजे खंडणीतूनच हत्या झाली, पण खंडणीची सुरुवात ही 8 ऑक्टोबर पासून नाही, पण ती मे महिन्यापासून सुरू झाली. जून मध्ये सातपुडा बंगल्यात त्याची बैठक झाली, याचा कुठेच उल्लेख येताना दिसत नाहीये. एवढंच नाही तर ते जे अधिकारी होते, राजेश पाटील असो, PI Prashant Mahajan असो, यांचा कुठेच उल्लेख नाहीये चार्जशीटमध्ये. त्यामुळे हे सगळं चाललंय काय, कोणाच्या सांगण्यावरनं अर्धवट होत आहे की काय, अशी शंका आता मनात यायला लागली आहे.
नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद Pudhari Newsशी संवाद साधलात त्याबद्दल. तर beed मसालोक सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणात आता एक महत्त्वाची अपडेट. अंजली दमानिया यांनी जबाबासंदर्भात जबाब हा अपूर्ण आहे अशा प्रकारचा उल्लेख केला.